नमस्कार, मी राज गोविंद जाधव, कोथरूड विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष. आज तुम्ही कोथरूडमध्ये पाहिलं तर भ भाजपचा, भ भ्रष्टाचाराचा आणि भ हा भगदाडाचा. आज एवढा मोठा भगदाड आहे संपूर्ण कोथरूडमध्ये जागोजागी पडतंय आणि जवळपास 3 आठवडे झाले प्रशासनाचं आणि या भाजपचं या कोथरूडमध्ये लक्ष नाही आहे. आज एवढा मोठा भगदाड इथं पडलेलं आहे. मेन चौकामध्ये थांबलोय. याच्या आधी तिथं भगदाड पडला होता, आता इथं भगदाड पडलाय. या भाजपनी किती भ्रष्टाचार करायचं ठरवलं आहे समजत नाहीये. आज एवढा मोठा भगदाड इथं पडलेला आहे, 3 आठवडे होऊन गेले तरी याच्यावर कोणाचं लक्ष नाहीये. आज किती मोठा माणूस आणि किती मोठी दुर्घटना इथे होऊ शकते तुम्ही बघू शकता. आज मेन चौकामध्ये इथे ट्रॅफिक होते. आज सर्वसामान्य माणसांचं जीव टांगणीवर लावण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये तर प्रशासनाचं बिलकुल लक्ष नाहीये. निवडणुका हे पुढे घालवता येईल, प्रशासनाचं कुठंच लक्ष नाहीये. आज एवढा मोठा भोग पाडलेला आहे या भाजपनी. दुसऱ्यांच्या पक्षामध्ये पण भगदाड पाडण्याचं काम करतंय आणि रस्त्यावर पण भगदाड पाडण्याचं काम हे भाजप करतंय. भाजपाला हेच प्रश्न विचारायचं आहे की तुम्ही अजून किती खाणार आहात, तुम्ही अजून किती भ्रष्टाचार करणार आहात, तुम्ही कामं करणार आहात का नाही जनतेची? वोट चोरी करताय, आता खड्डा चोरी पण करताय का? सिमेंट चोरी पण करताय का? डांबर चोरी पण करताय का? रेती चोरी पण करताय का? तुम्ही टॅक्स चोरी पण करताय आणि नागरिकांना आता भगदाड देताय का तुम्ही? या भाजपचा आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून, कोथरूड विधानसभा काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही निषेध करतो, कारण का हा मोठा भ्रष्टाचारी भाजप हा कोथरूडला लाभलेला आहे. जागोजागी भाजपनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि तो भ्रष्टाचार आम्ही लवकरच मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर काढणार आहोत. धन्यवाद.